नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
महसूल, पोलीस, वन विभाग, मावळचे लोकप्रतिनिधी, स्थानिक प्रतिनिधी यांनी व्यावसायिकांसोबत जूनपूर्वी बैठक घेऊन नियोजन करावे, असे मत काँग्रेस कमिटी महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस आणि लोणावळा शहर प्रभारी निखिल कवीश्वर यांनी पत्रकार परिषद घेऊन काँग्रेसची भूमिका स्पष्ट केली. यात शहरातील विविध विषयांवर पत्रकारांशी संवाद साधला. पर्यटन, प्रशासनाची आडमुठी भूमिका यामुळे छोट्या व्यावसायिकांचे होणारे नुकसान, पुढील शहर अध्यक्षांची निवड, टपरीधारकांच्या काँग्रेस पाठीशी आहे, असे विविध मुद्दे मांडले. यावेळी निखिल कवीश्वर यांच्यासह काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नारायण आंबेकर, राजू गवळी, हाजी अब्बास खान, कमुबाई जसदनवाला, प्रवीण वर्तक, सुधीर शिर्के, फिरोज बागवान, जाकीर शेख, श्री मानकर, संजय तळेकर, सुनील मोगरे, रवी सलोजा, मनसूर मन्यार, रियाज मन्यार, मनीष गवळी आदी उपस्थित होते. पाहूया याबाबतचा वृत्तांत.
आपलं सगळ्यांचं सर्वप्रथम स्वागत करतो आणि आज लोणावळा शहर काँग्रेस कमिटीची बैठक ही पार पडली. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं आमच्या संघटनात्मक चर्चा आणि नगरपालिकेच्या विषयांच्या संदर्भामध्ये आजची मीटिंग होती. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी आणि जिल्हा काँग्रेस कमिटीने ज्यावेळेस प्रभारी अध्यक्ष म्हणून मला नेमलं, त्या नात्यानं आजची ही पहिलीच मीटिंग पार पडली. त्याच्यामध्ये आम्ही अध्यक्षपदासाठी सुद्धा, कायमस्वरूपी अध्यक्षपदासाठी सुद्धा चर्चा केलेली आहे. त्याचा अहवालही आम्ही वरती पाठवत आहोत. त्यानंतर आमच्या काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ सदस्य, काँग्रेस परिवारातील सुरेशभाऊ पडवळ, हाजी मोहम्मद हुसेन मन्यार साहेब, तसेच शमसुद्दीन हाजी मोहिद्दीन शेख आणि सुलेमान बालाबाई शेख यांचं अल्पशा आजारानं मधल्या काही काळामध्ये निधन झालं, तर त्यांनाही आज पक्षाच्या वतीनं श्रद्धांजली वाहण्यात आली. आणि विविध विषयांवरती काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून नगरपालिका आणि इतर नागरिकांच्या संदर्भामध्ये काय भूमिका घेता येईल, ही सगळ्या ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एक रोडमॅप तयार केलेला आहे. त्या जो व्यवसायाचा काळ आहे, हा पावसाळा जो आपला असतो, त्याच्यामध्ये पर्यटक अतिशय मोठ्या प्रमाणात येतात आणि संपूर्ण 12 महिन्याचं जे आर्थिक नियोजन असतं ते या 4 महिन्याच्या व्यवसायावरती असतं. आणि या 4 महिन्याच्या व्यवसायामध्ये आपण गेले कित्येक वर्ष बघत आलेलो आहोत की याच्यामध्ये महसूल प्रशासन असेल की मागच्या वेळेस आपल्याला माहिती असेल की प्रांताधिकाऱ्यांनी काही निर्णय काढला की हा पॉईंट बंद, तो पॉईंट बंद.
पोलीस प्रशासन असेल की ते अचानक जास्त पर्यटक आले किंवा काय आले तर ते 3 वाजता रोड बंद, 1 वाजता रोड बंद किंवा भुशी डॅम इतक्या वाजता बंद. नगरपालिका प्रशासन असेल की त्यांनी काही काळ असतो पाण्याचा टाटाने पाणी सोडायच्या संदर्भामध्ये निर्णय दिला की लगेच अनाऊन्स करणं, त्याच्याने भीती निर्माण होणं स्वाभाविक आहे की हे सगळे प्रशासन हे त्यांच्या प्रत्येकाच्या निर्देशानुसार, वरील निर्देशानुसार काम करत असतात. पण याचा फार मोठा फटका हा मागील कित्येक वर्षापासून लोणावळ्यातील पर्यटनाला बसतोय आणि त्याच माध्यमातून ज्या विविध गरीब लोक जे आपण म्हणतो की टपरी संघटना असेल, आमची वाहतूक संघटना असेल, टॅक्सी संघटना असेल, व्यावसायिक असतील, व्यापारी संघटना असेल, या सगळ्यांनाच या गोष्टीचा एक मोठा फटका आमच्या अर्थजनावर बसतो. त्याच्यामध्येच PWD वाले किंवा IRB वाले, मध्येच त्या रोडवाले हे कधी एक्सप्रेस हायवे इतक्या वेळासाठी बंद, दरड कोसळली की एक्सप्रेस हायवे बंद, अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या घटना या नेमक्या त्याच पिरियडमध्ये घडत असतात आणि मग या लोणावळ्याच्या पर्यटनाचा पूर्ण बोजा उडून जातो. मागच्या वर्षी तर इथल्या टॅक्सी संघटनेचं, टपरी संघटनेचं, व्यापारी संघटनेचं अतोनात इतकं नुकसान झालेलं आहे. आम्ही त्याच्यावरती सगळ्यांनी सारासार विचार केला. त्याच्यामध्ये पोलीस प्रशासन, नगरपालिका, महसूल प्रशासन, आदरणीय आमदार, आदरणीय खासदार यांनी सगळ्यांनी या गोष्टी संदर्भामध्ये लक्ष घातलं पाहिजे आणि याच्या 4 महिन्याचा जो पर्यटनाचा जो काळ आहे तो उत्स्फूर्तपणे सर्व पर्यटकांना या लोणावळा शहरामध्ये येऊन त्यांनी पर्यटनाची मजा घेतली पाहिजे, अशा पद्धतीचं आवाहन आम्ही या सगळ्यांना करणार आहोत आणि अशा पद्धतीची मीटिंग ही जून महिन्याच्या अगोदर आयोजित केली पाहिजे, अशी आमची सगळ्यांची प्रामुख्यानं आजच्या मीटिंगमध्ये चर्चा झालेली आहे. जो RPTHच्या बाजूचं गार्डन असेल किंवा आणखीन काही प्रकल्प असतील की ते अजूनपर्यंत पेंडिंग आहेत की त्यांचं काम पूर्णत्वास येत नाही आहे, त्या संदर्भामध्ये लोणावळा नगरपालिकेच्या ज्या काही भूमिका असतील त्याचा सारासार विचार करून काँग्रेस पक्ष आपली भूमिका ही सक्षमपणे येत्या काळामध्ये मांडेल. मंचाच्या माध्यमातून आपण लोणावळा शहराचाच पूर्ण प्रश्न घेतला होता. जसा रेल्वेचे थांबे नव्हते त्या संदर्भामध्ये आपण तो प्रश्न पुढे आणला होता. नंतर आपण BVGच्या संदर्भामध्ये आंदोलन केलं होतं आणि हे सगळे लोणावळा शहरातील प्रत्येक नागरिकाशी निगडीत होते. त्यामुळं काँग्रेस पक्षही त्यामध्ये सहभागी होता, पण तो सगळ्यांच्याच माध्यमातून होता. आपण जसं म्हटलं की वैयक्तिक निवडणूक झाल्यानंतर साहजिकच आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाला 16 जागा मिळालेल्या होत्या आणि त्यानंतर संघटनात्मक चर्चा ही महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीपासून ते बूथ लेवलपर्यंत चाललेली होती की आपल्याला आता भविष्यामध्ये कसं पुढे जायचं आणि आता त्याचं एक संपूर्ण विजन हे तयार झालेलं आहे. त्यामध्ये नवीन अध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ यांच्या माध्यमातून आम्ही आत्ताच बीडमध्ये मरसा चौक ते बीड अशी सद्भावना यात्रा काढलेली आहे. आज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस युवक काँग्रेसच्या वतीनं लहान महलातून चालत युवक सहकारी आमचे सगळे निघालेले आहेत विधानसभेला घेरावा घालण्यासंदर्भामध्ये. तेही उद्या मावळ तालुक्यामध्ये प्रवेश करतील. ते लोणावळा शहरातूनच जातील. त्यावेळेसही काँग्रेस पक्ष तिथे त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा असेल. म्हणून आता खऱ्या अर्थानं सुरुवात झालेली आहे. आपल्या सगळ्यांना माहिती असेल की लाडकी बहिणीचे जे काही फॉर्म आहेत त्याच्यामध्ये 2100 रुपये मिळणार होते, पण जे मुळात 1500 रुपये मिळायला पाहिजे होते तेही मिळालेले नाही आणि बऱ्याच भगिनींचे फॉर्म आता हे रद्द होतात आहेत. तर त्या संदर्भातही आम्ही त्याचा सगळ्याचा सारासार विचार करतोय. शेवटी विधानसभा झाल्यानंतर काय काय गोष्टी घडतात या सगळ्याचा अभ्यास करणं गरजेचं होतं आणि जे राजकीय वातावरण होतं त्या पद्धतीनं आता आम्ही सगळ्यांनी त्याचे सारासार विचार केलेला आहे. जाती जातीमध्ये वाद लावणं, चुकीच्या पद्धतीनं वक्तव्य करणं, दंगा घडवणं आणि या संदर्भामध्ये काँग्रेस पक्ष येत्या काळामध्ये आपल्याला नक्कीच रस्त्यावरती दिसेल. स्पष्ट आहे की टपरी संघटना त्यामध्येही आमचे काही सदस्य त्याच्यामध्ये टपरी संघटनेमध्ये आहेत आणि आम्ही त्या टपरींच्या मेळाव्यामध्ये आम्ही स्वतः हजर होतो. त्याच्यामध्ये आम्ही भाषणही केलं की टपरी व्यवसाय करणाऱ्या कुठल्याही माणसावरती अन्याय होता कामा नये. त्याच्यामध्ये टपरीचा जो व्यवसाय, टपरीमध्ये व्यवसाय करायला पाहिजे, टपरीचा व्यवसाय होता कामा नये, अशा पद्धतीची काँग्रेस पक्षाची पण भूमिका आहे आणि गोरगरिबावरती अन्याय होऊ देणार नाही अशा पद्धतीनं आम्ही सगळ्यांनी भूमिका स्वीकारली. पुलाचं जर सांगायचं झालं तर मागच्या कित्येक वर्षापासून म्हणजे आमची बॉडी म्हणजे आम्ही ज्यावेळेस नगरसेवक होतो त्याच्यामध्येच ते भूमिपूजनही झालं आणि त्यानंतर आतापर्यंत ते प्रलंबित आहे. त्याच्यामध्ये बरेच काय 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 मुद्दे घडून गेले आणि अजूनही घडतात आहेत. त्याच्यामध्ये कित्येक मोजण्या झाल्या, कित्येक मोजण्या पेंडिंग पडल्या, त्याच्यामध्ये काय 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 प्रॉब्लेम्स बरेचसे झाले. पण त्या दिवशी या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कलेक्टर ऑफिसमध्ये जी मीटिंग त्यांनी आमदारांच्या माध्यमातून लावलेली होती त्याला मी प्रामुख्यानं उपस्थित होतो. तिथे बरेचसे मुद्दे काही निकाली निघालेले आहेत आणि मला असं वाटतं की येत्या पुढच्या महिन्यामध्ये भांगरवाडी उड्डाणपुलाचं काम हे प्रामुख्यानं चालू होईल. कारण काय आहे की आता असं आहे की आम्ही जाऊन काँग्रेस पक्षाने तिथे जाऊन काही उड्डाणपुलासाठी आंदोलन करायचं, याचा अर्थ असा आहे की आमचा आतापर्यंतचा जो अभ्यास आहे तो काहीच नाही असं होईल. त्यामुळे तो काय चाललाय ते आम्ही लक्ष देऊ नये आणि याच्या मागची उड्डाणपुलाच्या संदर्भातली संपूर्ण माहिती ही आम्ही जमा केलेली आहे. त्यामुळे अननेसेसरी त्या विषयात जाऊन तो लांबवायचा त्यापेक्षा ते काम कसं होईल ही भूमिका काँग्रेस पक्षाने स्वीकारली.
स्थानिक स्वराज्य संस्थे
कशा पद्धतीची तयारी आहे काँग्रेस पक्षाची लोणावळा शहरात? कारण संघटनेचं मानावं गेलं तर संघटना
नाही, लोणावळा शहर काँग्रेसची जी संघटना आहे ती आत्तापर्यंत तरी एक म्हणजे एकसंध आहे आणि आम्ही सगळेच जण संघटनेमध्ये प्रामाणिकपणे आत्तापर्यंत काम करत आहोत. म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये म्हणजे प्रत्येक ठिकाणी प्रशासक नेमायचं आणि त्या संस्थेवरती संपूर्णपणे शासनाचं कंट्रोल, महाराष्ट्र शासनाचं कंट्रोल ठेवायचं, अशा पद्धतीची भूमिका मला वाटतं आत्ताच्या शासनाने स्वीकारलेली आहे. त्यामुळे निवडणुका लागतील का कशा काय, ज्या लागतील त्या सुप्रीम कोर्टाच्याच मेहरबानीने लागतील अशीच भूमिका आहे. जर ते अजून काही तिथे आपल्या शासनाच्या अभिव्यक्तीने अजून काही जर काही सांगितलं तर त्या निवडणुका अजून पुढे जातील.
खरं तर
तो राग निर्माण होतो, तो काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता मजबूत करण्यासंदर्भामध्ये तो खूप कामाला येतो. आता जर आपण बघितलं तर लोकसभेचं निवडणूक झाली, त्याच्यामध्ये आम्हाला भरघोस असं मतदान लोकांनी केलं, सगळ्यात जास्त खासदार आम्हाला निवडून दिले. त्याच्यानंतर विधानसभेची परिस्थिती वेगळी होती. आम्ही त्याचा अंदाज घेण्यामध्ये थोडंफार चुकलो असेल किंवा आमची जी कार्यप्रणाली असेल ती थोडीशी आमची त्याच्यामध्ये गडबड झालेली असेल. विधानसभेला नक्कीच आम्हाला यश आलं नाही, पण संघटनेच्या संदर्भामध्ये असे खूप फार मोठे नेते इकडे तिकडे गेलेले आहेत असं आम्हाला वाटत नाही. हे जे बाहेरून आलेले कोण गेले असतील तर त्याचाही आम्हाला काही सोय सुचत नाही. संपूर्ण कार्यप्रणाली पूर्ण होऊन हर्षवर्धनजी सपकाळ साहेब यांचा मेळावा आम्ही पुढच्या महिन्यामध्ये या लोणावळा शहरामध्ये घेत आहोत आणि त्याच वेळेस आपण पूर्ण वेळ अध्यक्ष, मी आता पूर्ण वेळ आहेच, मी संघटनेच्या माध्यमातून संघटनेचं काम चालू केलेलं आहे, पण पुढच्या महिन्यामध्ये इथेच मेळावा घेऊन इथेच अध्यक्षपदाची नेमणूक ही पूर्ण होईल. त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आभार. काँग्रेस पक्षाची प्रेस कॉन्फरन्स अचानक ठरवली आणि तुम्हाला सांगितलं, त्याबद्दल तुम्ही आल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार. तालुका काँग्रेसचे उपाध्यक्ष संजयजी तळेकर इथं आहेत, मनसूरभाई मन्यार इथं आहेत, तसेच आमचे मानकरजी इथं आहेत, लोणावळा नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष सुधीरजी शिर्के इथं आहेत, लोणावळा शहर काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष आणि कार्ड कमिटीचे सदस्य हाजी अब्बास शेख, हाजी अब्बास खान साहेब इथं आहेत, लोणावळा नगरपालिकेचे माजी नगरसेवक आणि लोणावळा शहर काँग्रेस कमिटीचे माजी अध्यक्ष ज्येष्ठ नेते नारायणभाऊ आंबेकर इथं आहेत, आमचे महाराष्ट्र प्रदेशचे सदस्य आणि काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते कमुबाई जसदनवाला इथं उपस्थित आहेत, लोणावळा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष राजूभाऊ गवळी आहेत, आमच्या युवक काँग्रेसचे सेलचे अध्यक्ष फिरोजी बागवान, अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष जाकीरभाई शेख आणि रियाजभाई मनियार हे इथं सगळे उपस्थित आहेत. तसेच कार्ड कमिटीचे सदस्य आणि ज्येष्ठ नेते रविभाऊ सलोजा, आमचे सेवादलचे अध्यक्ष सुनील भाऊ मोगरे आणि मनीषजी गवळी, तसेच कार्ड कमिटीचे अध्यक्ष प्रवीण भाऊ वर्तक, कार्ड कमिटीचे सदस्य प्रवीण भाऊ वर्तक आणि माजी उपनगराध्यक्ष ते इथं उपस्थित आहेत.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.